इंद्रजीत सावंत यांच्या संदर्भातील बातमी आहे. इंद्रजीत सावंत यांना पुन्हा धमकी देण्यात आली आहे. सोशल मीडियावरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. केशव वैद्य असं धमकी देणाऱ्याचं नाव आहे. इंद्रजीत सावंत यांना पुन्हा धमकी देण्यात आलेली आहे. सोशल मीडियावरती तशी पोस्ट करण्यात आली आहे. सोशल मीडियावरून त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. केशव वैद्य असं धमकी देणाऱ्याचं नाव समोर आलंय. इंद्रजीत सावंत यांना ही धमकी देण्यात आलेली आहे. केशव वैद्य असं धमकी देणाऱ्याचं नाव आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणाऱ्या शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्यानं विखारी बोललेला आहे, ज्याच्या मनात विष आहे, अशा व्यक्तींच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. वर्णवर्चस्ववादी मनोवृत्तीची काही मंडळी महाराष्ट्रात आहेत असं या सगळ्या ह्याच्यावरून दिसतं, पण ह्याला पायबंद घातला पाहिजे. महाराष्ट्रानं पुन्हा एकदा हे जागृत झालं पाहिजे असं या निमित्तानं मला वाटतं.